नमस्कार, माझं नाव केतकी अभिजित बडे. मी थोरात चौक, भाग्यश्री कॉलनी, इचलकरंजी येथे राहते. तर यावर्षी मी जगन्नाथपुरी धाम, हे चार धामपैकी एक धाम मानला जातो, हे एक पवित्र क्षेत्र मानलं जातं. मी आज यावर्षी ते डेकोरेशन करायचे ठरवले. तर जगन्नाथपुरी हे खूप पुरातन मंदिर आहे आणि ते आपल्याला चार धामपैकी एक मोठ महत्त्वाचं धाम असं मानलं जातं. आणि आपण पाहू शकता की जगन्नाथपुरीचे हे चार मंदिर आहेत. इथे जगन्नाथचे तीन मूर्त्या बनवल्या आहेत. आणि असं आपल्यात आपली संस्कृती आहे की देवाला असे भोग चढवले जातात, तर जगन्नाथला असे छप्पन भोग चढवले जातात, म्हणून आम्ही छप्पन भोग सुद्धा घरीच बनवले आहेत यावर्षी. आणि माझं म्हणणं इतकंच आहे की माझं हे असं सुचलं डेकोरेशन करायचं, कारण आपण आपली हिंदू संस्कृती जपली पाहिजे असं मला तर वाटतं आणि ती जपलीच पाहिजे सर्वांनी आपण. म्हणून मग आपल्या लोकांना असं माहीत पाहिजे की असं एक धाम वगैरे, एक एक लोकांना माहिती नसतं की असे चार धाम वगैरे, पण असं गल्ली गल्लीत कळू दे म्हणून मी यावर्षी असं डेकोरेशन केले जगन्नाथपुरीचं आणि सर्वांना ते खूप आवडलेलं आहे असं दिसतंय सुद्धा. आणि त्याचप्रमाणे जगन्नाथपुरीचं हे सुचलं मला करायचं, म्हणजे घरात अशी चर्चा चालू होती, त्याच्यावरून चार धामची चालू होती, त्यावरून मला सुचलं धाम बनवायचं. आणि यात सगळ्यात माझ्या घरच्यांची मला खूप मदत लाभली. घरातल्यांनी, आई वडिलांनी, माझ्या छोट्या भावंडांनी वगैरे, अवनी शान्वी, सगळ्यांनी खूप मदत केली मला आणि खूप हे मदत केली मला. धन्यवाद.